बरं का माझं विट्टी दांडू चॅनलला सबस्क्राईब करा.
आमची वेब सिरीज, आमची वेब सिरीज.
येवर चल. अरे वजच वजच ये येवर. बॉटल दे, बॉटल दे. हां, आणि बस इथं, तुला पट्टा घालतो असा. बस खाली. कुठे गेली?
मम्मी.
हा.
मम्मी.
हा.
वडगावला.
वडगावला गेली का मामाच्या घरी?
नाही.
मग?
मम्मीच्या आईकडे.
मम्मीच्या आईकडे गेली का? हा, मग आहे बा. तू शाळेत जाती का नाही?
जाते.
हा, आणि तू तर काय मी इकडेच हिंडती गावाला आणि जाती म्हणती शाळेत. हा, होय?
आता शाळा चालू झाली.
चालू झाली का?
मग ती इथंच अभ्यास करते.
घरीच अभ्यास करती?
हा.
आता तुला एक मी चॉकलेटही आणला नाही. हा, आपल्या गावात काय आता चॉकलेट? ती वैताकवाडीचं गाव आहे आपलं. आपल्या गावात का चॉकलेट आहे का? मग चाल जाऊ आपण येऊ घेऊन.
नको आमच्या गाव.
हां, चालेल. तू आली, धर लाडू, धर, घे लाडू, धर हातात तर घे. हां, घे लाडू.
यो यो यो.
बरं झालं पका दादा, या तुम्ही या.
आलो आलो.
हा, या.
मामा लय पाय दुखात्यात.
आता मा हे लय गुडघे दुखात्यात, काय करता, मला चालताच येत नाही.
तुम्ही दवाखान्यात गेलते ना? बसू का इथं मामा?
हा, बसा बसा बसा.
हा, या, या, या.
लाडू घे खाऊन, तू खाऊन घे लाडू. मग नाही, संध्याकाळी चॉकलेट खाऊ.
तिला नाही आवडत, जाऊ दे.
पडशील पडशील तू तिथं घोटाळा करशील आता. ते हे इकून होय.
कोणची पोर आहे ती?
ती अरुणची पोर आहे ती.
लई बेकार पोर.
हा.
गाईवर उडी मारती.
पोर लय गुलाम आहे, लय म्हण लय गुलाम पोर. हा.
तुला बैल घेता का?
बैल आता माये गुडघे गेले कामातून, आणि बैल काय काय करता, मीच बैल ओपून टाकले.
बैल लई पळणार आहे.
हाय पाळणारा, पण मी दमला ना.
घ्या घ्या.
नका बैल बिल नका, काय नका, आता जाऊ द्या, मरू द्या, आराम करू द्या उलसाक.
मग शेळी घ्या.
शेळी नका, गाय आहे तेवढ्या दोनच बाजाल्या.
मग एक गाय आम्हाला द्या.
हा, गाय देऊ बुवा तुम्हाला, तसं काय नाही, मीच दमलेलो आहे.
गाई देऊन टाकू तुम्हाला.
मग पाणी बिणी काय आणलं का नाही तुम्ही?
आज नाही पाणी नाही आणलं, काय काय नाही, चालताच नाही येतं, वज आणता काय निवड गाया धरून आणायच्या.
मग त्या पोरीकडे लाडू येते, लाडू तरी खा मग तुम्ही.
आण बाई लाडू आण, चाल.
ते बाबांना लाडू. हे खेळ नाही का काय खेळायचं? कोसळ काढा त्या पातीची.
थांब थांब, तुला मी म्हणत होतो तिथं कोसाळ लई येत.
ते लय टोचा त्यात.
हा लई टोचा देते हातात धराय.
मामा धरा लाडू खा.
द्या बा, खाऊ द्या मरू द्या.
हा नीनू मामा एक बैल आहे, तुम्ही तो घ्या, लय बैल पाळणार आहे.
हा अहो बैल पाळणार आहे, पण ते काही बोला त्यात, कुणी काही बाका त्यात.
जाऊ दे, आपल्याला पैसे वसूल होतील.
हा होतेल होता होतेल, पण आज द्यायला पाहिजे ना येईन त्याला.
देईल ना हिंदाच्या देईल वय.
हा देईल का? बरं बघू आपण, जमलं तर घेऊ येऊन तात्याचा बैल, तसं काय अडचण नाही.
चालेल चालेल चालेल.
हा हा बरं, मी येऊन तात्या पोर म्हणते घ्यायचा तर घेऊ येऊन तात्याचा, जाऊ द्या.
हिंदाच्याचा हा बैल चांगला आहे तो, गोरा आहे, पांढरा सफेद आहे.
हाय त्याचं. हा हा घेऊ ना. हा घेऊ घेऊ, पोर म्हणतंय का आपल्याला घ्यायचा हाय त्याचा नाद तर घेऊन टाकू, काय अडचण नाही.
चालेल ना, चालेल चालेल. ये
हाय आमच्या लखन काही, पण ते लखन जरा गडी उलसा नादी घे गाड्यावरला, तो नाही म्हणतोय. अरे भाऊ उठा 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 उठा. आमच्या लखन काही आहे, पण ते काय भावकीमध्ये जुळत नाही.
ते कसं भावकीचं कसं असतंय,
हा भावकीमध्ये जुळत नाही, मग आपला येईन तात्या बारा आहे, काय नाही चालेल येईन तात्या जावले मर जावले.
तीन तात्याच बरा आहे आणि बैल चांगला आहे त्याचा.
हा भावकीचं आपण बघाय गेलं का भावकी.
राम
हा
आणि बबलूचा बैल आहे ना तो पळणार आहे चांगला.
हा हा मग बघू त्योच बघू, आहे पोराचा नाद आहे.
लय रानात बसले निवांत तुम्ही.
नाही
बसलो मग आता काय करता.
पक्का दादा लय निवांत बसले तुम्ही.
हो, रानात आल्यावर बसावंच लागत. हां
हा
राम राम कर गाणू
राम राम कर ना तू.
म्हण, राम राम सोयरे.
नाही लाजती जरा ती.
नाही ही खेळ. हां हाताला कर. मी बाबांच्या करतो.
तुम्ही नाही हरू शकत तिला पण.
नाही नाही. हा
खेळायचंय का पंजा?
हां बाबांच्या
हा
एक मिनिट बाबांसोबत.
गवतात.
हा इथं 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 पंजा धर.
इथं.
हो पक्का दादा इकडे बरं तुम्ही थोडं. हां थांबते, दगड इकडे घ्या वाटलं थोडासा, थोडी जागा करून द्या. हां बस बरं आणू इथं.
बस इथं
बस इथं, चल इथं खाली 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 बस, खाली बस, खाली बस.
हा हा बसू द्या बसू द्या बसू द्या.
बस.
नाही नाही पंजा खेळायचं म्हणलं खाली बसावं लागेल. चल पटकन. घ्या एक पंजा असा, चला तिकडचा हात तुमचा.
कसा असा
असा असा असा हात ठेवायचा पंजा म्हणल्यावर.
काय आईचा कुटाणा मला.
असा हात ठेवायचा, तिने असा ठेवायचा, तिला वरती पकड, वरती ठेवायचा चान्स आहे, तुम्ही खालीच ठेवायचा.
हा हा
तुम्ही तिचा हात तिकडे पाडायचा खाली उलटा, ती तुमचा इकडे पाडीन. सुट रेडी टेडी स्टार्ट गो.
गो.
पाड इकडे दाब आणू, तुम्ही तिकडे दाबायचा, तुम्ही दाबीत राहा तिकडं.
हा काय का.
पंजा चाललाय.
आणू बाबाला पाडायचं, हरवायचं बाबाला.
तिकडं तिकडं. हां
थांबा ना आता तुम्हाला, थांबा मा थांबा, तुम्ही इकडे वा, चला इथं वा, तुम्ही इकडे चला, तुम्हाला खेळ दाखवतो.
इथं
आमच्यात बघा, आमच्यात कसं खेळतो. हो या संपत सेठ या, लगेच कुस्ती लावतो.
लखन नाही ना इथं.
हा एक आणू चल खेळ धर, एक असा पंचा पंचा अरे चल,
आ, ए, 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 ए.
जा सर बघ.
एका पंचाचा डाव.
हा
हां हां खेळ आहो.
कोण आणू जिंकणार का मी?
आणू जिंकणार.
आणू पकड चल. हा
येते यायची आणू, ती आणू जिंकणार.
दाब दाब.
आणू जिंकणार.
थाप थाप
दाब. आणू मोठी निभारे.
थाप.
आणू
तिला माहिती.
त्याला माहिती आहे ना.
माहिती आहे तिला.
बाबा चॉकलेट देणार का?
हा हा
चॉकलेट देणार.
अयो पाय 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 ठेवला. अयो
<laughs> दाबलंच गाड्यानं तिला.
जाय. हरवलं हरवलं,
हरवलं पप्पाला.
ऐक बाबाला म्हणा जा वैतागोडीतून चॉकलेट आणा.
पप्पांना हरवलं.
एक सगळी दुकानं बंद झाली वैतागोडीची आता.
हा, वैतागवाडीची दुकानं बंद झाली.
रात्री झालं.
हा
हा, रात्री चालू असतात.
हा, रात्री रात्री.
रात्री रात्री मग रात्री खर्च.
हा.
ठीक आहे. आणि यांच्याकडं हय हय
त्यांच्या काय नाही, लाईटी आहे त्यांच्याकडे,
त्यांच्याकडे काय
आमच्याकडे लाईटी असतात.
लाईटी आहे त्यांच्याकडे. चम चम चम.
लाईटी, फक्त लाईटीच बघू पोट भरा त्याचं, उपाशी राहायचं बाकीच्या वेळेस का म्हणा.
आमच्याकडे लाईटी असतात. बोल.
बैल घ्यायचं पोर म्हणतंय, पण ते हाय लखंक बैल, पण ते भावकी मंदी काय व्यवहार होत नाही.
हां, नाही होणारच नाही तुमचा.
मग पाका दादा म्हणला इन तात्या काही.
तुमचं कवा जुळणार आहे तेव्हा? मग बघायचं येईन तात्याचा जुळत असला तर.
मग आम्ही इन तात्याचाच पाहतो, कुठं भावकी मंदी जुळत नाही म्हणल्यावर आपलं प्रायव्हेट ठिकाणीच बरं.
हां हा, तेच चांगलं.
हा हा.
भावकीत जुळणार नाही तुमचं. तुम्ही ना पर ठिकाणीच बैल घ्या.
मग काय हाय पोराचा ना,
आहे का नाही पका दादा, बरोबर आहे की नाही?
हा चालेल चालेल.
हा बा
हाय पोराचा ना देत घेतो घालतो एकदा पैसे, मरू द्या जाऊ द्या.
नाही नाही, घाल घाल एकदा जाऊन दे.
हा.
एक एक दोन आहे लखंक.
लखंक काय मलाही सांगता नाही यायचं, पण हाय म्हणत्यात ये एक
अरे मग एकाने काय व्हायचं, दोन घ्यावं लागतील ना तुला.
बघू दोन एक तर पहिल्याने घेतला मग चालू होईल एकाव.
हा चालू होईन बरं का. मग एखादा आणता येईन बेल्या बिल्याला जाऊन एखादा.
हा.
अरे जुळून घ्यायचं भावकी, काय होतंय?
नाही जुळत,
2 रुपये इकडं 2 रुपये तिकडं घ्यायचं करून.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
नाही जुळत.
हा
मग हाय म्या बघितलाय दुसरी का तेच पाहतो.
तेच काय पाहायचं.
येईन तात्याचा बघतो, काय नाही अडचण येईन तात्याला देता येईल.
इकडे इकडे जाऊन नको तिकडे.
घे बा मग आता काय इकडं हाय, मग तुम्हाला जुळल का मग बैल?
तुम्हाला
पण ते भावकी आपलं सोयऱ्यामध्ये तर जुळत नाही ना, सोयरे झाले त्यामुळं बजेट बसत नाही दादा.
हा मग ते बघा बुवा, मग आपल्याकडं बैल आहे, मग आता नाही जुळत आपलं म्हणलं मग काय करायचं बाबा ते.
हा जा बाबा जा, नाही जुळायचं नाही नको.
हा मग पाका दादाला बसवतो, पाका दादा तो होऊ दे विषय, मग जातो मग आपला मी.
हा हा तो आपला जा.
हो बसा पाका दादा मग तुम्ही आता.
हा पाणी द्या, पिऊ द्या, निदान पाणी तरी पाजा तुम्ही.
अरे पाणी द्यायला काय, पण पाणी किती राहिले, अरे मला पुरलं पाहिजे परत, असं काय करतो तू?
हा पुरलोले द्या, उलसक तर द्या द्या.
एकच गोटे
धर बाबा पी, मग काय करतो आता,
हा पिऊ द्या पाणी तुम्ही, पाणी पाजती नाही म्हणल्यावर दुसरं काय द्यायचे.
पी बाबा पी. पाका दादा का आहे ना बॉटल भरलेली,
पका दादाजी आता आम्ही दिवसभर शेजारीच आहे, आम्ही पण पिऊ नाही तर करू काहीतरी.
आता हे राहिले किती बघ ना आता एवढं कसं
ये ते यायचा
बस झालं,
काय भाग
कोटाना आता.
लई नाही प्यावा,
पाणी आहे का काही?
मग यायला का दुसरं काही का औषध?
लई नाही प्यावा.
मागे एकदा पाहिलं होतं बाबा तुम्हाला तिथं त्या कोपऱ्यात बसल्या बसल्या गुराकडे होते तेव्हा वाटली तर आणलं होतं पॅक करून.
अरे हा ते पॅक करून आणलं होतं आम्ही त्यावेळेस.
ये ते गुरा मागे आहे का?
तिकडं हे काय तुला वाटलं काय आहे याच्यात म्हणून वाटलं?
नाही पाणी.
वास नाही येत मग आता काय थोड्या वेळानं कळन.
हा मग काय काय जातो मग आता, नाही जुळत आता आमच्या आमच्यात सोयऱ्या माणसांच्यात नाही जुळत, मग पाहतो येईन तात्याचं.
जायचंय, थांबा. तुमचं भावकीतही जुळत नाही, सोयऱ्यातही जुळत नाही, तुम्ही कासरत लागून घेत नाही कोणाला आणि कसं?
नाही जुळतच नाही आमचं, जातो नाही आम्ही आता येईन तात्यानं आम्हीच बघतो तिकडं जातो, आमचं काय जुळलं तर जुळलं मग काय.
नाही मी जाणार आहे तात्याकडे तिकडं, आमचं जुळत आमच्या भावकीत, मी जातो विचारून घेतो
हा मग तुमचं
हा पा विचारा.
तुम्हाला बैलाचं.
जुळत असलं तर बघा.
हा तुमचं जुळत आहे पण तुम्ही एकमेकात नाही करते, जाऊ दे मोर द्या.
हा भावकी म्हणजे जुळत
हा
चला जाऊ आपण.
नाही.
हा
हा चला जातो मग. हो
हा बाकी काय काय चाललंय बाकीचं? राजू कुठे?
राजू केलाय पारनेरला.
अरे कुणी काय ते गुर ते हा आईला काय रे गुरं सोडून गेलाय. हा आईला हा त्या आईला हे दोन दोन तीन गाया खुशाल, दोन गाया कोणच्या आल्यात गाड्याच्या आईला सकाळून. हे तर फार वैतागवाडीच्या राजकारणासारखं झालं हे. त्या आईला हे आपल्या भावकीचे तर नाही गुरं आहेत. त्या आईला सकाळलं ना आता हे काय दर बोलता येत नाही ना, काय सांगता येत नाही. हा त्या आईला सकाळलं ना आता काय काय करावं तरी काय यांना. भावकीचा खेळ अवघड आहे तसा. तिकून कोणतरी दिसतंय गोरावाला आहे का कोणी त्याचे आहे का काय काय माहिती.
काठी मारते काय बापाला?
हा
हा काठी मारते आम्हाला?
हा
छेड दे बरं, छेड दे तात्या, छेड दे, पकडा मला.
हा
अयो चला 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 चला, येईल मागे ये.
हा
काय चाललंय?
काय काय नाही मग आता काय आहे निवांतच आहे म्हणायचे.
म्हणलं यावा भेटून, तात्याची खास गाठ घ्यावा, लय दिवस झाले तात्याची गाठ नसून घेतली.
हा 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 आता काय तुम्ही तिकडं असा मग या आमचं चालूच आहे काही ना काही.
हा हा
असं झालं बरं का सहजासहजी तुम्ही डायरेक्ट मगाशी म्हणले बा काहीतरी बैला बिलाचं कोणी सांगितलं काय तुम्हाला काही?
हा हा ते गवळी म्हणत होता जसं हा
संपतराव या या पुढे या, काय नाही.
हा
संपतरावांनी फोन केलेला दिसतोय तुम्हाला, असं अचानक म्हणणार नाही.
हा नाही नाही, आता ते म्हणत होते बुवा अरुण बैल घ्यायचा काय गाड्याचा असं म्हण.
गावच लय खोटेकरी बा, कुठं बोलायचा वा सारा गावभर सांगू असं ते.
हा
साधं तिथं भाऊपाशी बसलं, मला नाही वाटलं संपतराव म्हणून म्हणून.
अहो ते लगेच हा <laughs> अहो ते लय खोटे करी असत्यात आपल्यात.
अरे मी तिकडून आलो म्हणायचं, तू कुठून आली?
हा हा हा
हा जा जा. संपतराव मला नव्हतं वाटलं संपतराव डायरेक्ट सांगन तुम्हाला,
हा पण ते मग पडतच माहिती.
पण आता तुमचं झाला ना गैरसमज, अरुण आलाय तर मतलबासाठी झाला बा, काहीतरी मतलब आहे म्हणून.
हा हा <laughs> हा नाही नाही, तसं मग आता मतलबच तशी काय असतं पण असतं.
एवढं काय नाही आम्ही एवढं नाही मतलब असल्यावर भाऊ की जाटून दे असं काय नाही, कायम बोलत चालवतो ना माणूस.
हा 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 ना हा बर बर चला.
चला बसू तिकडं. तू अरे तू कस काय आली?
हा हा तू कुणी कोण आली?
तू कुणीकडून आली?
हा हो हा
मी गाडीवरून आहे.
गाडी हा गाडी कुठे आहे तुमची?
गाडीवरून? कुठे गाडी कुठे लावली?
हा हा अय्यो तुमची गेली गाडी तुमची.
गाडी तिकडं
हा हा हा
येईन तो कॅडबरी आणलेली, कॅडबरी आणलेली येईन तो त्यांनी.
कुठे? द्या द्या.
आहे बा. हा हा आता हा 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 चला.
हा द्या कॅडबरी. चल तिकडे आता कायची, आता आता नाही कॅडबरी, तिकडे गेल्या बसून मग बघू. चल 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 तिकडे गेला. आधी पाणी वगैरे पिऊ, तुला पाण्याची बॉटल देतो.
हा हा
हा चलो. टँग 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 टँग
हा हा
माझ्याकडेच आहे.
<laughs> आहे ना.
ये बुड्ढी म्हातारी. हा अय्यो नीट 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 सरळ चाल. हा पाय चांगला दे. आ या तुला पाणी प्यायचे का? हं? हा हो वॉटर बॅग खोलून देतो या आणि इकडं.
हा,
हं?
मला खोलता येते.
येते. हा मग तर पोर लय हुशार आहे. अनु दे तुला पाणी प्यायची ना? हं? हं? पण तू मग इकडं आणू वॉटर बॅग आणि मी खोलून देतो.
मला खोलता येते.
काय पोर हुशार आहे बो. हां हं? तुला खोलता येते? बघू दे आण मग बरं. हं? खोल बरं कशी खोलली ती. हं? आ लय शानी पोर. हां हां कशी पे बरं पाणी. हं? असं पाणी पिती का? हां अरे पप्पा कुठे आहे? हां आता होती ना इथं. हां कुठे गेलेत?
अनु अनु कुठे आहे?
हां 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 ए कुठं?
यार तू इकडे बसली का?
हा ए कुठं होते पप्पा?
मग माझ्यासोबत पोरगी होती, खुशाल गायब झाली पोरगी.
हां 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 <laughs> अयो हां हां
अयो पडन बरं का मी. तू कधी आली इकडे? कधी आली?
आज
हां हां हां
पाणी दे ना मला, मला पाणी दे ना.
खरं.
हा मग मग हा मग नाही <laughs> लय पोर हुशार आहे.
हा खरंच दे, मी पिणार. कधी गायब झाली पोरगी कळलीच नाही बा, 5 मिनिटात पोरगी गायब होती. हा
हं?
हुशार आहे.
हा हं.
बघ काय चाललंय मग अरुण, कसं काय आहे? हं?
बरे बाबा, आलो तुमच्याकडेच.
हा, कस काय कस काय याने केलं पण इकडून?
ते भाऊ आणि संपतराव भेटले होते.
हं?
अहो नाही नाही, तुम्ही म्हणता ना आता खरंच कामासाठी आलो बरं का.
हा हा, झालं बुवा.
तसा मी हा नाही तर मगाशी नेमकी तुम्हाला लांबूनच वास लागतो.
हा. ए, हा हा
तुम्हाला आता तुम्ही म्हणताय संपतरावने फोन केला म्हणलं मग काय.
हा. मग म्हणले काय बैल बघायचा.
काठी द्या, काठी काठी तर.
हं? ते हा ते जवळ.
काठी कुठे? हा थांब. हे जर काठी आण, जा तू तिकडे पळ, जा तिकडे खाली, जा जा तिकडे पळ.
हा <laughs>
नुसतं दोन माणसं मोठे माणसं बोलत असले बारीक माणसं बोलू नये ना.
हा, कळत नाही का?
अहो कारण बिरण नाही लागत तसं, मी काय लय कारण पाहून काम नाही करीत.
हा हा, मग असं आहे काय? हा.
आपला काही नियम पियम नाही, नियमात बांधायचं काय तेव्हा.
नाही. हा हा हा.
जसं आपल्याला वाटलं बरं केलं, नाही वाटलं तर जाऊ दे तिकडे, काय होईन ते होईन.
बर.
ते त्यांचं चाललं होतं भाऊचा विषय, त्यांचं पोरग येणार ते पुण्याला रावसाहेब, तर त्याला बैलगाड्याला ते गोरा लागतोय काय, ते मला बैला बिला चाललो होतं त्यांचं.
हा हा हा. गोरा लावते काय? हा हा हा, नाही तो आहे भाऊ.
मी म्हणलं आमच्या इंता त्याला विचारतो त्यांचं आणि संपतरावचं, ते म्हणले नाही जुळायचं एखादं लखनसोबतही नाही आणि संपतरावसोबतही नाही, भावकीतही नाही सोयऱ्यातही नाही.
<laughs> हा हा. <laughs> बावकी जुळत आपलं.
म्हणले मी म्हणलं आमचं जुळत आहे भावकीत, आता आपलं किती जुळत आहे तुम्हालाच माहिती आहे.
हा, आणि मग
हा विचारावं लागेल बबलूला.
हा, नाही ना, मग आता तिथे आता आपण काल जाते ते पोरं सरांचं काम आलं.
हा आता तुम्ही बैलगाड्याचं नसेल बघत ना, पोरं सोरांचं काम आहे.
हा.
आता ते बैलगाड्याला तेच जात असेल ना.
आता आपलं, हा, आपलं म्हाताऱ्या माणसाचं काम आहे का ते?
मग आहे का तुमच्याकडे देण्यासाठी काय?
हा. काय तसं बघू विचारून त्याला. हा.
बरं दे दे बाई, तू यांच्या ना आता दिलं पाणी फेकून तू.
बर बर. हा. <laughs> हा.
या संध्याकाळी करतो खर्च तुम्हाला,
खर्चापाशी काय नाही बाबा, आता का ते.
कारण नाही विनाकारण करतो तसं काही नाही.
हा हा, बर. नाही तर तुम्ही या, मी करतो. तसं काय आपल्या आपल्यात काय आहे?
हा त्याचा काही विषय नाही म्हणायला, तुम्ही काय केला मी काय केला, आणि बारीक भाऊ असला मोठ्या भावाने केला तर काही बिघडत नाही.
हा मग. हा, एकच आहे. बरं. हा हा, नाही चालेल ना.
हा तसे हा तसं आमचं तात्या दिलदार आहे आम्हाला, तसं काही टेन्शन नाही.
हा हा.
जाऊ मग संध्याकाळी कुठं जायचं, रानवर जाऊ,
बाकीचं हा. बरं, जाऊ ना मग त्याला काय आहे ते. हा हा हा, थोडा थोडा.
थोडा गारवार आहे घेऊ जरा. <laughs> चालतंय चालतंय.
हा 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 हा.
अनु संध्याकाळी पार्टी तात्याची, जायची का? हा हो <laughs> चला उतरू इथून खेळावून, एकदा गरम झालंय खाली.
बर हा हा हा. बर. हा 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 हा. बर बर.
अरे वा पाणी, thank you.
हा हा, ओके. बर, चला.
चला
हं?
उतर.
हा.
अरे वा.
केलं का नाही सबस्क्राईब? आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.